नमस्कार मंडळी, मी आहे मम्मादेवी आणि तुम्ही पाहताय Mammadevi's lifestyle and blog. या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे बरं का. 6-7 महिन्यापासून म्हटलं तरी चालेल, ताई येसूर कसा करायचा, येसूर कसा करायचा, कुठे आणि कसा करतात. तर मी म्हटलं होतं उन्हाळ्यात मी करणार आहे, त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ उन्हाळ्यातच बघायला मिळेल. आणि आज तो दिवस आला आहे बरं का. गावाला मी गेली होती आणि उन्हाळ्यात मी 3 किलो मिरच्या घेतल्यात बरं का. ह्या 2 किलो आणि बेडगी रंगासाठी एक वेगळी 1 किलो घेतली. आता एवढ्या सगळ्या मिरच्या मला निवडायच्या आहेत बरं का. सकाळपासून मी सुरुवात केली, सकाळी लवकर उठले आणि इथं सोललेल्या मिरच्या मिळत नाही तो, त्यामुळे आपल्यालाच करावं सोलावं लागतं. एक एक मिरची म्हटलं कधी संपते काय माहीत. तोपर्यंत आईला म्हटलं, आई म्हणाले की बेडगी मिरची मी तुला सोलून देते, निवडून देते पटपट. आईने बेडगी मिरची पटकन निवडली आणि ह्या 2 किलो मिरच्या मी एक किलो येसूर करण्यासाठी घेतला आहे आणि 1 किलो नुसती साधी लाल मिरची पावडर, म्हणजे त्याच्यात कुठलेच मसाले टाकायचे नाही बरं का, त्यासाठी घेतलं. आता हे एवढं निवडून झालं आहे, दुपार होत आली, नुसत्या अंगाची लाही लाही होत होती बरं का, खूप झणझणत होतं. मनस्वीला म्हटलं अगं नको येऊ मला निवडायला, तरी मनस्वी काय ऐकना, मम्मी तुझं कधी व्हायचं गं, म्हणून मनस्वीसुद्धा मला निवडायला मदत करत होती. तिला म्हटलं अगं नाकाला वगैरे हात लावलं डोळ्याला तर आग आग होईल म्हटलं. एवढं ऊन होतं दुपारचं आणि एकदम घमघम होत होतं. शेवटी फायनली संध्याकाळ झाली, मान पाठ दुखायला लागली माझी, मग निवडून निवडून कंटाळा आला. फायनली निवडून झाल्या बरं का सगळ्या मिरच्या. आणि मग दुसऱ्या दिवशी मग मसाला भाजायला घेतला इथं. आता ही येसूर करताना ही कच्चा मसाला असतो बरं का, जिरे, काळी मिरी आणि लवंग, दालचिनी आणि हे शहाजिरे बरं का. हा कच्चा मसाला हा भाजायचा नसतो, हा तसाच ठेवायचा येसूर करण्यासाठी बरं का. आधी आपण येसूर कसा करायचा तो बघतोय. आणि हा भाजण्याचा मसाला, तेजपत्ता आणि हे सुंठ, धने आणि पुन्हा ते इथे घेतलेले आहेत तीळ, हळकुंड आणि मोहरी, मोठी वेलची काळी आणि जायपत्री आणि दगडफूलसुद्धा घेतलेलं आहे बरं का. पुढं दिसेलच तुम्हाला, हे दगडफूल घेतले. हा कच्चा मसाला इथे भाजायचा नाही, फक्त हा जो मी दाखवला का नाही हा मसाला, हा भाजायचा आपल्याला सगळा पूर्ण. मला मिरच्या निवडायला 2 दिवस लागले बरं का. 2 दिवसानंतर <laughs> मग आता दुसऱ्या दिवशी हा दुपारी मसाला भाजायला घेतला आहे. म्हणजे हे आधी मिरच्या भाजून घ्यायच्या, जे येसूर करणार आहे की नाही त्यासाठी आधी मिरच्या भाजून घ्यायच्या आपण, म्हणजे नॉर्मलच भाजायच्या बरं का, जास्त भाजायच्या नाही, कढईत बसणार नाही म्हणून मी थोड्या थोड्या 1 किलो मिरच्या 3 प्रकारच्या मिरच्या 3 वेगवेगळ्या ठेवायच्या, म्हणजे येसरासाठी लागणारी आणि नुसती साधी मिरची जी असते ती आणि बेडगी मिरची. बेडगी मिरची भाजायची नाही. आणि ही लाल मिरची भाजताना ना थोडंसंच तेल टाकायचं, जास्त नाही. जास्त तेल टाकले की मग नंतर खूप कुमाट वास येतो, त्यामुळे थोडंच तेल टाकायचं, नॉर्मल असं भाजून घ्यायचं आणि सगळ्या मिरच्या अशा भाजून घ्यायच्या. खूप गरम होत होतं, एकदम धगधग धगधग होत होतं. दुपारीच भाजून घेतलं होतं कारण मला मसाला वाटायला जायचं होतं. बघू शकता अशा प्रकारे मसाला भाजलेल्या आहेत मिरच्या. नंतर हे धने, नंतर हळूहळू स्टेप बाय स्टेप सगळ्या जे मसाले आहेत आपले धने, जिरे, ते सगळं भाजून घ्यायचं आहे. आणि जो जो मसाला भाजायचा तोच फक्त भाजायचा आणि जो भाजायचा नाही आहे तो कच्चा तिकडे जेव्हा कुटायला जातो ना आपण चटणी, तेव्हा त्या डंकात त्या बाईकडे द्यायचं, मग ते टाकतात सगळं आपोआप. आणि मीठसुद्धा आपणच घेऊन जायचं आहे. बारीक मीठ आपलं जे रेग्युलरचं मीठ आहे ना तेच आपण घेऊन जायचं आहे. धने पण नॉर्मलच भाजायचे, जास्त भाजायचे नाही, जसं आपण रेग्युलरली भाजतो त्याच पद्धतीने भाजायचे. आणि बेडगी मिरचीला काय भाजाय वगैरेच नाही आहे, कारण ती फक्त रंगासाठीच असते. हे तीळ आता घेतले भाजायला. सगळ्या गोष्टी ह्या नॉर्मल आपल्या भाजूनच घ्यायच्या आहेत, जास्त काय भाजत बसायचं नाही. थोडंफार भाजलं आपलं, नुसतं रोस्ट करायचं आहे नॉर्मल आपल्याला, थोडं थोडं तेल टाकून. इथे थोडं मला जास्त तेल पडलं मोहरीमध्ये, तुम्ही कमी तेल टाका. आणि जी सुंठ आणि हळकुंड जे आहे ना आणि जायपत्री, त्याला जरा जास्त तेल टाकून भाजायचं, म्हणजे जरा तेल मुरलं पाहिजे त्याच्यात. थोडं तेल जास्त टाकून त्याच्यामध्ये नॉर्मल भाजून घ्यायचं. थोडा रंग बदलल्यासारखा दिसला हे काढून घ्यायचं. आणि हे सुद्धा चक्री फूल आणि जायफळ, जायपत्री सॉरी, आणि मोठी वेलची हे पण भाजून घ्यायचं नॉर्मल. तेजपत्तासुद्धा भाजून घ्यायचा आहे. हे मसाले सगळे करताना बापरे, कधी 10 वर्षात मी केलं नाही, कधी पहिल्यांदा मी केलं आणि केल्यामुळे अनुभव पण आला ना आपल्याला की कळलं तरी की कसं मसाला करायचा आहे. त्यामुळे मला माहीत पडलं, आता मी कधीही करू शकते मसाला, म्हणजे जास्त अशी. आणि हे खोबरं आहे बरं का, खोबरंसुद्धा भाजून असं बारीक वाटून घ्यायचं आहे, ह्याच्यापेक्षा बारीक वाटायचं आहे बरं का. मी बारीक भाजलं नव्हतं तेव्हा त्या मावशीने सांगितलं अगं ह्याच्यापेक्षा बारीक भाजायचं, अजून वाटून घ्यायचं एकदम. आणि मग आम्ही निघालो संध्याकाळी मसाला वाटायला, सगळं कुंडायला. बघा इथे आलोय शेवटी फायनली, जिथे शेवाळ्या केल्या होत्या ना तिथंच हे कुटायला आणले. आणि तुम्ही म्हणत होता की उपवासाला लाल मिरची चालत नाही, आधी सगळ्यात पहिला मी रंगाची मिरची इथे दळायला घेतली आणि नंतर साधी लाल मिरची घेतली, त्याच्यात कुठलाही मसाला टाकला नाही. आणि सगळ्यात शेवटी मग जी 1 किलो लाल मिरची आहे ती टाकली आणि त्याच्यात सगळा मसाला टाकला आहे. त्यामुळे उपवासाला साबुदाण्याला लाल मिरची पावडर चालते बरं का. आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा बरं का, म्हणजे तुम्ही सबस्क्राईब केलं की मला पटापटा अजून चांगले चांगले व्हिडिओ बनवण्याची उत्साह येतो. ह्या मावशी होत्या, त्यांना मी म्हटलं अहो मावशी तुम्हाला त्रास होत नाही का म्हटलं एवढं, त्या म्हणाल्या अगं सवय झाली मला, आता काय त्रास होत नाही, कारण लाल मिरची पावडरनं एकदम आगाग होतं ना. अशा प्रकारे एवढा चांगला मसाला बनवून घेतलेला आहे, त्यामुळे बिना टेन्शन आपल्या घरी आलं, मस्त कालवण केलं झणझणीत. कुठल्याही साध्या भाजीला आपण टाकलं तरी एकदम कालवण एकदम चविष्ट होऊन जाते बरं का. आणि आता बाहेरचं पण येसूर किंवा काही चटणी वगैरे घ्यायची म्हटलं की भीती वाटते, कारण हानिकारक रंग कलर वगैरे मिसळलेले असतात. त्यामुळे प्रत्यक्ष आपण स्वतः केलेलं असलं की आपल्याला बिना टेन्शन आणि वर्षभर बाहेरनं मिरची पावडर आणायच नको ना. आणि करताना तर एवढ्या ढीगभर मिरच्या वाटत होत्या बघा, 1-1 किलोच्या पिशव्या केवढ्या झाल्या. चला, तुम्हाला कसं वाटलं माझा येसूर आणि सबस्क्राईब करा किंवा चॅनलला पटापटा.